तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला खूप सारे असे ब्लाऊज असतात की ते ब्लाऊजची जी फिनिशिंग येते पण जी आपण डिझाईन बनवतो त्याला अजिबात फिनिशिंग येत नाही. तर त्याच्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला विदाऊट कॅनव्हाससुद्धा कशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजच्या जी गळा आपण बनवतो डिझाईन त्याला फिनिशिंग येण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असाल तर त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा करा आणि व्हिडिओ लाईकसुद्धा जरूर करा. आणि नवीन चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे सर्वात पहिला आता आपण जो मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तो एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा. आणि जोडायच्या आधी जर हा कापड म्हणजे कापड सुळसुळा असेल तर त्याला पिनअप करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. आणि अस्तर नेहमी आपल्याला चांगल्या क्वालिटीचं आणि अस्तर धुवून प्रेस करून वापरायचा, म्हणजे आपल्या डिझाईनची जी फिनिशिंग आहे ती अगदी व्यवस्थित येतं त्याच्यासाठी. तर बघा इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे इथे कॅनव्हासवर सर्वात आधी गळा जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा कॅनव्हासवर गळा ड्रॉ करताना नेहमी आपल्याला जेवढी आपली गळ्याची रुंदी आहे आणि उंची आहे तेवढ्याच मापाचा आपल्याला कॅनव्हास इथे घ्यायचा आहे. थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, एक एक इंच एक्स्ट्राचा. तर बघा इथे साधारण इथे मी चार इंचाचा कॅनव्हास लावलेला आहे, घेतलेला आहे चार इंचाची पट्टी. तर गळ्याची रुंदी जी आहे ती अडीच इंच लावलेली आहे आणि गळा जे आहे तुम्ही इथे दहा इंचाचा लावलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे गळ्याचा जो चौकोन आहे तो इथे अशा पद्धतीने आपल्याला सर्वात आधी ड्रॉ करून घ्यायचा. त्यानंतर गळ्याचा उंची जी आहे त्याचा आता इथे निम्मे केलेला आहे. तर बघा त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला निम्मे केल्याच्या नंतर इथे अशा प्रकारे जो काही गळ्याची आपल्याला डिझाईन करायची आहे ती सर्वात पहिले आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. कॅनव्हासवर अगदी आपला गळा कॅनव्हासवर आपला गळा जो काही ड्रॉ करायचा असेल तो आता इथे परफेक्ट जो आहे तो मी इथे ड्रॉ करून घेतले घेतलेला आहे मटका गळा. आणि त्याच्या बाहेरच्या साईडने सुद्धा एक इंच अशा प्रकारे आपल्याला आउटलाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा आणि त्यानंतर त्याचप्रमाणे इथे जो शेप आपण <clears throat> cut केला म्हणजे ड्रॉ केला त्याचप्रमाणे इथे कट करायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे जो गळ्याचा आकार आहे तो इथे व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने आपण केलेला आहे. त्यानंतर हा जो पेपर कॅनव्हास आहे आपल्याला अस्तरच्या कापडवर ठेवून इथे शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघा इथे अशा प्रकारे बाहेरच्या साईडनी.
बाहेरच्या साईडने पूर्ण इकून शिलाई लावून झाल्याच्या नंतर आता पेपर कॅनव्हास जो आपण जोडलेला होता तो आता आपण याच्यावर ठेवून मिड पॉईंट काढून घ्यायचा आणि त्याच्यावर बरोबर आपल्याला इथे अशा प्रकारे जो पेपर कॅनव्हास आणि कापड आपण जोडला तो इथे पिनअप करून घ्यायचा, म्हणजे आपला जो आहे तो इकडे तिकडे हलायला नको आणि आपला जो शेप आहे तो चुकायला नको. याच्यासाठी इथे अशा प्रमाणे आपल्याला पूर्ण वरच्या साईडने घेऊन हा पेपर कॅनव्हास आपल्याला इथे अशा प्रकारे शिलाई लावून घ्यायचा आहे. तर बघा जो आपण गळ्याचा आकार ड्रॉ केला होता त्याच्यावरच आपल्याला शिलाई लावून घ्यायची अगदी परफेक्ट अशी. आणि बघा इथे आता त्यानंतर आतमधला जो भाग आहे तो इथे अशा पद्धतीने पूर्ण कट करून घ्यायचा आहे. अगदी खूप सोप्या पद्धतीने झटपट पेपर कॅनव्हास लावून गळा कशा पद्धतीने तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर जे आहे ते सांगितलेलं आहे. <clears throat> तर बघा त्यानंतर आता इथे जो काही आपण आपला आकार तयार झालेला आहे तर तिथे कैचीच्या साहाय्याने अशा प्रकारे छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे हा जो गळा आहे कॅनव्हास आतमध्ये इझिली डायरेक्ट आपला पलटला जाणार आहे खूप सोप्या पद्धतीने. आणि कॅनव्हास लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजची जी गळ्याची जी फिनिशिंग आहे ती अगदी व्यवस्थित येते. तर तुम्हाला पेपर कॅनव्हास वापरायचा नसेल तर तुम्ही अस्तर जे आहे ते चांगलं थोडं जाळजूळ वापरायचं, म्हणजे अस्तरची क्वालिटी चांगली घ्यायची म्हण घ्यायची म्हणजे तुम्ही जर पेपर कॅनव्हास नाही वापरला तरी सुद्धा तुमच्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येतं. आणि आपला जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यानुसार आपल्याला अस्तर वापरायचं. जर तुमचा सिल्कचा कापड असेल, थोडासा पातळ असेल तर त्याच्यासाठी तुम्ही चांगल्याच क्वालिटीचं अस्तर वापरा, म्हणजे फिनिशिंग जी आहे ते पूर्णच ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येतं. तर इथे अशा प्रकारे बघू शकता जो गळा आहे तो आतमध्ये पलटवलेला आहे आणि त्यानंतर बा फोल्ड सुद्धा इथे करून घेतलेली आहे. आणि गळा पलटवल्याच्या नंतर वरच्या साईडने आपल्याला फिनिशिंगसाठी जी आहे ती अगदी कडेने काटोकाट आपल्याला इथे दाब शिलाई लावून घ्यायची आहे, म्हणजे गळा जो आहे तो कॅनव्हास उठल्यासारखा वाटत नाही आणि गळ्याला छान एक आपली अशी फिनिशिंग येते याच्यासाठी. तर बघू शकता इथे तर अशा पद्धतीने कॅनव्हास लावून आपल्याला गळा तयार करायचा असतो अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट जे आहे ते गळ्याची डिझाईन आपली इथे तयार होत असते. तर बघू शकता मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीचा पेपर कॅनव्हास लावून गळा तयार करायचा असेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच जो आहे तो पेपर कॅनव्हास वापरून गळा कशा पद्धतीने कट करायचा, कशा पद्धतीने शिवायचा, त्यानंतर गळ्यावर डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची हे स हे सगळं तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. त्यानंतर एक शिलाई लावल्याच्या नंतर आणखी परत पाव इंचाचं अंतर घेऊन आपल्याला परत इथे एक शिलाई लावून घ्यायची आहे. आणि वरच्या साईडने जर तुम्हाला लेस वापरायची असेल तर लेस सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि हा ब्लाऊज जो आहे तो गोल्डन कलरचा आहे, तर बघू शकता इथे. <clears throat> त्यानंतर खालच्या साईडने टक्स लावून घ्यायचे आहे आपल्याला कमरेला.
कमरे त्यानंतर टक्सची उंची साधारण चार इंच घेते मी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला खालची कमरपट्टी जी आहे ती सुद्धा वरच्या साईडनी लावून आतमधल्या साईडनी पलटून घ्यायची असते. तर बघू शकता अगदी झटपट मटका गळा जो आहे तो इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला लेस बघू शकता ही आपली लेस आहे, तर कॉन्ट्रास्टमध्ये न घेता, कारण की हा थोडा क्रीम आणि गोल्डन टाईपचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे त्याच कापडला मॅच होणारी मी लेस जी आहे ती इथे वापरलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीची आपली लेस सुद्धा इथे गळ्याला लावून झालेली आहे. त्यानंतर बघा ब्लाऊजचा फायनल लुक दाखवते. तर याची स्लीव्ह जी आहे ते पूर्ण बावीस इंचाची स्लीव्ज होती. त्यानंतर मटका गळा, दोरी, लटकन अशा पद्धतीने तयार झालेले आहे. तर आजचं ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी ज्या टिप्स आणि ट्रिक्स वापरलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की वापरून गळ्याची डिझाईन जी आहे ते पेपर कॅनव्हास लावून कशा पद्धतीने करायचं तर तुम्ही नक्की करून बघा, म्हणजे तुमच्या गळ्याला सुद्धा व्यवस्थित परफेक्ट अशी फिनिशिंग येणार आहे. तर बघू शकता आपला इथे परफेक्ट मटका गळा ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.